चला आता मित्रांनो, शुभ दुपार. आता चाललो आम्ही गणपतीचं दर्शन घ्यायला आणि आजच्या गणपतीच्या विसर्जनाची सोहळ्याची तयारी करायला. झाली अर्धी तयारी करून आता पूर्ण तयारी करणार आहे. संध्याकाळपर्यंत होऊन जाईल आणि आज तुम्हाला दाखवतो विसर्जन कसं होतं आणि कसं नाही ते. आणि आजचा जो आपण एवढी मेहनत केली आहे 2 दिवसापासून, ती आजच्या तुम्हाला दाखवतो काय ते. भेटूया थोड्या वेळात. पप्पी गणपती बघू शकता, गणपती निघतो आता. बघा मित्रांनो, गणपती निघतोय, बघू शकतात. हे बघू शकता इथं आलेले आहेत एवढी जण. हा, इथं ब्रास बँड वाले पण आलेले आहेत. हे आपला गणपती. चला भेटतो नंतर,
महिला सिक्युरिटी त्यांनी पुढे यायचे.
भेटू आपण नंतर.
A few moments later.
बघू, ए शिवाय नको देऊ. हॅलो, बघू शकतात आता आम्ही आले पलीकडं. हे कालचे न्यू मेंबर, जुनेच आहेत. आता पुढचा सेटअप दाखवतो तुम्हाला. पाणी पाणी प्या. हा यो बा यो. चला राव, नमस्कार कर. येऊ. चला आता तुम्हाला दाखवतो लाईटीचा सेटअप. ही अशी काय लाईट मारले मस्त पैकी, बघू शकतात गणपती विसर्जनाची. आता तुम्हाला भेटतो परत थोड्या वेळात. पप्पी बघू शकतात इव्हेंटवाल्याचं जेवण, टायमावर जेवण नसतं, काही नसतं. बघू शकतात टाइम पण बघू शकतात. आणि इथं बघू शकतात घाम फुटला आम्हाला. आता भेटतो परत नंतर. सगळे कार्यकर्ते आणि इथं भास्कर दादा main, Viraj event, Meher event, Bhaskar दादा मंडप अँड डेकोरेटर अँड लाईट्स. इथं ऑस्कर इव्हेंट, रॉयल इव्हेंट. आज काय असतं? हा बघू शकता दादाचा चेहरा बघा. हा चला, मेहर इव्हेंट, पप्पी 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 मध्ये. हा.
चला आले आवाज. चला गणपतीचं विसर्जन सुरू झालंय, बघू शकतात. ही अशी जत्रा आहे, हे बघू शकतात. आता चालले आम्ही इथं पथक सुरू झालंय.
1 hour later.
आता आम्ही आलोय ईस्ट वरून वेस्टला.
वेस्टला चाललोय आम्ही आता.
आता ईस्टला गणपती, वेस्ट, ईस्ट वरून वेस्टला गणपती येतोय. आता बघू शकता तुम्ही, दाखवतो थोडं. इथं सामान सेट करतोय मस्तपैकी.
आता CO2 machine वगैरे लावणार आहोत आम्ही, नेट वगैरे लावणार आहोत.
आणि हा तुम्हाला दाखवतो पुढे काय काय होतं काय काय नाही ते.
काहीच तासामध्ये तुम्हाला
पप्पी यस.
बाप्पाचा विसर्जन सोहळा
आणि आकर्षित असं फायर शो बघायला भेटेल.
आज मत आओ, 2 दिन के बाद आओ, बघायला मिळणार आहे.
हा फायर शोचा इव्हेंट बघायला भेटेल.
रॉयल इव्हेंटच्या माध्यमातून.
यस, चला एवढी गर्दी, त्या गर्दीमध्ये आम्ही वाटा काढून चालतोय. चला बघू शकतात आता आम्ही आलोय आता पलीकडं. हा तिथं होणार आहे खरा गेम. तिथं आलोय आता, बघू शकतात मस्तपैकी सगळा सज्ज आहे इकडं तिकडं, ऑल सेट आहे. फक्त गणपती येण्याची वाट बघतोय. बघू शकतात राडा होणार आहे. चला बघू शकतात गर्दी बघा कशी वाढली इथं, बदलापूरची गर्दी. आला बघू शकता गर्दी, बदलापूरच्या राजाला बघायला गर्दी. आणि आमचा सेटअप हे आता म्हणत होता इथं चालू आहे सगळा. बघू शकतात गर्दी, जाईल तिकडं गर्दी, जाईल तिथं गर्दी. आणि यांची गर्दी एक वेगळी गर्दी. यो वेगळा माणूस, यो मेन माणूस.
हा यांचा करता धरता, सगळ्यांचा करता धरता याचा
हा करता करता. आणि यांची एनर्जी ड्रिंक हिल, बरोबर ना?
मेन माणूस हा.
हा मेन माणूस.
मेन
हा बरोबर.
मेन मेन
चला हळूहळू केवढी पब्लिक वाढली आहे हे बघू शकतात. राजासाठी पब्लिक आलेली दाखवू शकतात. हा हा इथून इथून बघू शकता अख्खा गोल फिरवतो. सोन काय बोलायचं का? पप्पी बोल.
पप्पी
हा चला याला बघा, तू पण बोल.
पप्पी.
हा नुसती गर्दी मध्ये पण आम्हाला बाप्पा बघण्याची ओढ. हा एक
सगळे भारी कोण
आपल्याला आपल्याला एकदम शेवट
मंगल.
2 hours later.
पण नाव होते का तुमचं नाव? वर पारा आ आ बच्चे. काय नाव? काय गेलं? तो कुठे आहे दुसरा? ए सिद्धांत कुठे? ए सिद्धांत, ए सिद्धांत, मागच्याला बोलो ना. बघू शकतात गर्दी. अरे हो, त्याच्यासाठी गर्दी येतो. हे बघू शकतात, गर्दी बघू शकतात. आणि आम्ही कुठं उभा आहे बघू शकतात. जाईल तिकडं जा, फुल गर्दी. ए Bhavik, big fan, big fan.
1 hour later.
चला, आता आमचा फायर शो झालेला आहे.
आता आम्ही फायर शो झालेला, आता आम्ही ट्रेलर वरती
आता चाललोय आम्ही ट्रेलर वरती. आमची ट्रेलर तिथं उभा आहे. आता चाललोय आम्ही तिकडं.
चाललो तिकडे.
एकदम मस्त मजा आली, एकदम नाचलो, खुश झालं, मन प्रसन्न झालं.
एकदम आम्ही नाचलो वगैरे. आमच्या राजाचा विसर्जन आहे, आमच्या बदलापूरच्या राजाचं, आमची आन मान शान, बदलापूरचा राजा.
चला, भेटू आता नंतर परत. छान मतलब होतं राजा. चला, भेटू आता थोड्या वेळानंतर.
तुम्ही फायर शोची व्हिडिओ तुम्हाला थोड्याच तासामध्ये तुम्हाला दाखवण्यात येईल.
हा, दाखवतो, अपडेट देतो. यस.
A few moments later.
बघू शकता, आता आम्ही खाली बसलोय. आमच्या खाली बसण्याची वेळ आलेली आहे. सगळे फायर शोचे स्टँड काढून झालेले आहेत सगळे. बघू शकता तुम्ही, तिथं सगळे काढताय, सगळे स्टँड काढून झालेले आहेत. हे बघा आलाय. हा, याला बघा. आता भेटतो तुम्हाला नंतर थोड्या वेळात. लय थकले आज. आता घरी जाऊन डायरेक्ट काम 25. घरी जाऊन आता डायरेक्ट.
अरे सायराज, लक्षात ठेवा. अरे नावाने हवा नाही, आमच्या नावामुळे हवा आहे.
चला बघू शकता आता आमचं झालंय आता सगळं विसर्जन गणपतीचं होतंय तिकडं. आम्ही आलोय इथं, बघू शकता थकलेले चेहरे बघू शकता त्यांचे. काय सांगायचं आता, सगळं पॅकअप करतोय. भाऊ कुठे? हा, आणि ही बघा 2 दिवसाची परिस्थिती बघा ही. बघा याला महाराजांच्या इथं बसलाय, समोर महाराज आहेत आमचे प्रेरणा तान बघू शकतात. चालू आहे आता पॅकअप. शकता आता आम्ही नदीवर आलोय गणपतीचं विसर्जन बघायला. आता चाललंय आम्ही गणपती हा, विसर्जन करायला पण चाललंय आणि बघायला पण चाललंय.
विसर्जन करायला.
चला तुम्हाला दाखवतो कसं विसर्जन होत आहे कसं नाही.
आता विसर्जन बदलापूरच्या राज्याचं बघा तुम्ही. कुठं जास्त मस्त बघा.
आता कारनामे बघा, या गुणालचे कारनामे बघा.